काटाकाटी ही काही नवीन गोष्ट नाहीये. युतीमध्ये आणि आघाडीत लढणारे पक्ष विरोधकांसोबत लढत असताना आपल्याच मित्रपक्षांच्या सुद्धा काही जागांची काटाकाटी करत असतात. सर्वसाधारणपणे आपल्या अमक्या तमक्या जागा फिक्स करून काही जागा मित्रपक्षांच्याच पाडायच्या म्हणजे मित्रपक्षांपेक्षा आपला आकडा वाढू शकतो. परिणामी काही बंडखोरांना सोबत घेऊन सत्तेतला वाटा अधिक मिळवता येतो, ही जुनीच परंपरा. पण ही काटाकाटी दोन दोन पक्षांच्या युत्या आघाड्या असताना ठीक असायची. महाराष्ट्रात सध्या तीन तीन पक्षांच्या युत्या आणि आघाड्या आहेत. दोन आघाड्यांमधल्या मित्रपक्षांनी विरोधकांसोबत आपापल्या पक्षातल्या काही जागांवरती नेम धरलेला दिसतोय. असा एक नेम दिसतोय तो एकनाथ शिंदेंच्या पक्षावर. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या किमान आठ जागांवरची काटाकाटी भाजपच करतंय का असा प्रश्न निर्माण होतोय. आता हे करून फडणवीसांनी शिंदेंचं स्पीड आवाक्यात आणण्यासाठी स्पीड ब्रेकर लावल्याची चर्चा आहे. या जागा नेमक्या कोणत्या आहेत आणि भाजप इथं शिंदेंच्या जागा कसं कट करतंय पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. तर भाजप शिंदेंना डॅमेज करेल असा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो अलिबागचा. अलिबाग विधानसभेतनं भाजपच्या दिलीप भोयर यांनी बंडखोरी करून अपक्ष म्हणून अर्ज भरलाय. इथनं शिंदे गटाचे महेंद्र दळवी मैदानात आहेत. मागच्या पाच वर्षात दिलीप भोयर हे अलिबागमधनं निवडणुकीची तयारी करतायत. शेकापमधनं भाजपमध्ये आलेले दिलीप भोयर हे कोळी आणि आदिवासी लोकात चांगलेच प्रसिद्ध आहेत. त्यामुळे शिंदे गटाला मिळणारी हक्काची मतं ते नक्कीच खाऊ शकतात. लोकसभा निवडणुकीपूर्वी भोईर यांना अलिबाग विधानसभेची हमी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली होती. पण भाजपकडनं ही हमी पूर्ण न झाल्यानं त्यांनी बंडखोरी केली आहे. दिलीप भोयर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे निकटवर्तीय मानले जातात. मागच्या दोन वर्षात भाजपची अलिबागमध्ये पक्षबांधणी ही त्यांच्यामार्फत झाली आहे. त्यामुळे भाजपचा एक गट त्यांना पाठिंबा देऊ शकतो. भाजपचा बंडखोर आणि शिंदे गटाच्या या सामन्यात शेकापच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांना फायदा होऊ शकतो असं म्हटलं जातंय. भाजपनं दिलीप भोयर यांनी बंडखोरी केली आहे म्हणून त्यांची पक्षातनं हकालपट्टी तर केली आहे, पण आता या सगळ्यात ते नेमकं काय करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता भाजप शिंदेंच्या शिवसेनेला डॅमेज करेल असा दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सावंतवाडी विधानसभेचा. सावंतवाडी विधानसभेतनं भाजपच्या विशाल परब यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून अर्ज भरलाय. विशाल परब हे भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. मागच्या काही वर्षात शिवसेनेला कोकणामध्ये टक्कर देण्यासाठी भाजपनं जी फळी निर्माण केली आहे त्यात विशाल परबांचा समावेश होतो. आता विशाल परबांच्या बंडखोरीमुळे शिंदे गटाच्या दीपक केसरकर यांना धोका निर्माण होतो, कारण भाजपचे मतदार हे सेना भाजप संघर्षामुळे ते विशाल परबांकडे वळू शकतात. दीपक केसरकर यांच्या विरोधात इथनं ठाकरे गटानं राजन तेली यांना उमेदवारी दिली आहे. परबांच्या बंडखोरीचा फायदा ठाकरे गटाच्या राजन तेलींना होण्याची शक्यता आहे. आता यानंतर भाजप शिंदे गटाला डॅमेज करेल असा तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे दर्यापूरचा.
दर्यापूरमधनं भाजपचे माजी आमदार रमेश बुंदिले यांनी बंडखोरी केली आहे. इथनं शिंदेंच्या शिवसेनेचे अभिजित अडसूळ मैदानात आहेत. बंडखोरी केल्यानं भाजपनं बुंदिले यांची पक्षातनं हकालपट्टी केली असली तरी भाजप नेत्या नवनीत राणा या बुंदिले यांच्यासाठी उघडपणे प्रचार करताना दिसतायत. दर्यापूर विधानसभेत नवनीत राणांनी बुंदिले यांच्यासाठी प्रचार सभांचा धडाका लावलाय. नवनीत राणांच्या या कृतीमुळे एकनाथ शिंदे स्वतः नाराज झाले असून महायुतीत खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका अशी सूचनाच त्यांनी राणांना दिली आहे. पण बुंदिले यांच्या बंडखोरीमुळे महायुतीत मतविभाजन होऊन त्याचा फायदा ठाकरे गटाच्या गजानन लवटे यांना होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. आता यानंतर भाजप शिंदे गटासाठी काटाकाटी करणारा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे अक्कलकुवा विधानसभेचा. अक्कलकुवा विधानसभेतनं भाजपच्या हिना गावित यांनी बंडखोरी करून अपक्ष म्हणून अर्ज भरलाय. त्यामुळे भाजपनं हिना गावितांची पक्षातनं हकालपट्टी केली आहे. इथनं शिंदे गटानं आमशा पाडवी यांना उमेदवारी दिली आहे. गतवेळी आमशा पाडवी यांचा फक्त दोन हजार मतांनी पराभव झाला होता. अशावेळी पाडवी यांना विजयाची संधी असतानाच भाजपच्या हिना गावितांची बंडखोरी शिंदे गटासाठी नुकसानकारक ठरू शकते. हिना गावित या नंदुरबारच्या दोन टर्मच्या खासदार आहेत आणि त्या devendra fadnavis यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. पण लोकसभेला शिंदे गटानं त्यांचं काम न केल्यामुळं त्यांनी बंडखोरी आत्ता केल्याचं बोललं जातंय. हिना गावितांच्या या बंडखोरीचा फायदा काँग्रेसच्या के सी पाडवी यांना अक्कलकुव्यामध्ये होऊ शकतो. भाजप शिंदे गटाला डॅमेज करेल असा पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड दक्षिणचा. नांदेड दक्षिणमधनं भाजपच्या दिलीप कंदकुर्ते यांनी बंडखोरी केली आहे. दिलीप कंदकुर्ते भाजपचे नांदेड शहरचे अध्यक्ष होते. मागच्या काही वर्षांपासून त्यांनी नांदेड दक्षिणमध्ये विधानसभेची तयारी चालू केलेली. गतटर्मला सुद्धा कंदकुर्ते यांच्या बंडखोरीचा शिवसेनेला फटका बसला होता आणि काँग्रेसचा उमेदवार इथनं निवडून आला होता. शिंदे गटानं नांदेड दक्षिणमधनं आनंद तिडके पाटील यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे मोहन हंबर्डे हे मैदानात आहेत. काँग्रेसच्या मोहन हंबर्डे यांना गतटर्मसारखं यावेळी सुद्धा भाजपच्या बंडखोरीचा फायदा होऊन ते विजयाच्या जवळ जाऊ शकतात अशा चर्चा सध्या नांदेड दक्षिणमध्ये होत आहेत. यानंतर भाजप शिंदे गटाची काटाकाटी करते असा सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे घनसावंगी विधानसभा. घनसावंगीमधनं भाजपच्या सतीश घाटगे यांनी बंड करून अपक्ष म्हणून अर्ज भरलाय, ज्याचा तोटा शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार हिकमत उढाण यांना होऊ शकतो. कारण हिकमत उढाण यांना सतीश घाटगे यांच्या गटाची एक हाती ताकद जर मिळाली असती तर उढाण आणि शरद पवार गटाचे राजेश टोपे यांची नेक टू नेक फाईट झाली असती. पण घाटगेंच्या उमेदवारीमुळे राजेश टोपे यांना फायदा होईल अशी चर्चा आहे, कारण गतवेळी अवघ्या तीन हजार मतांनी राजेश टोपेंचा विजय झाला होता. जर घनसावंगीत तिरंगी लढत झाली तर त्याचा फायदा राजेश टोपेंना नेहमीच होतो असं स्थानिक पत्रकार सांगतात. घाटगे यांची साखर कारखान्यामुळे मतदारसंघात चांगली ताकद आहे. आता हीच ताकद शिंदे गटाच्या उढाण यांच्या मागे राहिली असती तर त्यांचा फायदा झाला असता, पण त्यांच्या बंडखोरीमुळे उढाण यांचा तोटा होण्याची शक्यता आहे. भाजप शिंदे गटाला डॅमेज करेल असा सातवा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालन्याचा. जालन्यातनं भाजपच्या अशोक पांगारकर यांनी बंडखोरी केली आहे. इथनं शिंदेच्या शिवसेनेचे अर्जुन खोतकर हे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे कैलास गोरंट्याल हे विधानसभेच्या मैदानात आहेत.
पांगारकर हे ओबीसी समुदायातनं येतात, त्यामुळे महायुतीला जी ओबीसी मतं मिळणार होती ती पांगारकर यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतात, ज्याचा फटका शिंदेंच्या शिवसेनेच्या अर्जुन खोतकरांना होऊ शकतो. अशोक पांगारकर हे भाजप नेते रावसाहेब दानवे यांच्या जवळचे मानले जातात, त्यामुळे त्यांच्या बंडखोरीला कुठेतरी दानवे गटाची फूस आहे अशा चर्चा जालन्यात होत आहेत. कारण खोतकरांनी लोकसभा निवडणुकीत दानवेंचं काम केलं नाहीये असा आरोप त्यांच्यावर होत आलाय. आता या सगळ्यात पांगारकरांच्या बंडखोरीचं नुकसान हे खोतकरांना आणि त्याचा फायदा काँग्रेसच्या गोरंट्याल यांना होण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. आता यानंतर भाजप शिंदे गटाला डॅमेज करेल असा आठवा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड उत्तरचा. नांदेड उत्तरमधनं भाजपच्या मिलिंद देशमुख यांनी बंडखोरी केली आहे. मिलिंद देशमुख भाजपचे नांदेड उत्तर विधानसभा प्रमुख होते, पण सिटिंग जागा शिंदे गटाच्या बालाजी कल्याणकर यांची असल्यामुळं देशमुखांना काही तिकीट मिळालं नाही. नांदेड उत्तरमध्ये मुस्लिम समाज तेवीस टक्के इतका आहे. इथनं काँग्रेसनं अब्दुल सत्तार गफूर यांना तिकीट दिलंय, त्यामुळे मुस्लिम मतं अब्दुल गफूर यांना जाऊ शकतात. पण भाजपच्या देशमुखांनी इथनं बंडखोरी केल्यामुळं शिंदेंची शिवसेना आणि देशमुख यांच्यामध्ये हिंदू मतांची विभागणी होऊ शकते, ज्याचा तोटा शिंदेंच्या शिवसेनेच्या बालाजी कल्याणकर यांना होण्याची शक्यता आहे. अर्थात हे आठ मतदारसंघ वरकरणी तर थेटपणे दिसतात, जिथे शिंदेंच्या शिवसेनेची लढत महाविकास आघाडीसोबत आहेच, पण भाजपच्या स्पीड ब्रेकर सोबत सुद्धा आहे. बाकी मनसेनं सगळ्यात जास्त जागा या शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधातच देणं यांसारख्या गोष्टी सुद्धा भाजपने लावलेला स्पीड ब्रेकर म्हणून पाहिल्या जातात. तुम्हाला काय वाटतं, भाजपनं ज्या पद्धतीनं शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात आपल्या बंडखोरांना या ठिकाणी थोपवलेलं नाहीये त्याचा फटका शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांना बसेल का, की शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार त्यांना सुद्धा पुरून उरतील? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.